हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना?
नमस्कार.
आज आहे 26 जानेवारी आणि सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही आज देतोय, पण मी व्हिडिओ वगैरे उद्या तुम्हाला <laughs> जाईल हो ना, तेच ना.
हां. हो.
तर काही हरकत नाही, तरी पण आमच्याकडून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि सकाळ झालेली आहे मस्त, चेतनला पण सुट्टी आहे.
तुम्ही सेलिब्रेट केला की नाही प्रजासत्ताक दिन?
हो, केला असेल ना, सगळेच करत असतील.
आमचा आत्ताच झाला सेलिब्रेट करून.
होय,
आता आम्ही थोडा व्हिडिओ बनवत होतो.
आता थोडा व्हिडिओ वगैरे बनवत होतो आणि जरा जस्ट बसलोय, पण आम्हाला बसायला काय अनामिका देत नाहीये, कारण पायाला चावतीये चावतीये नुसती, विचारू नका. तिला वरती यायचंय. हे बघा इकडे अशी काय चालू आहे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा, काय ऐकत नाही.
हो.
हे बघा, बघा काय चालू आहे बघा तिचं, बघा तिला यायचंय वरती आणि खूप वरती आली सुद्धा, बराच वेळ झाला. <laughs> पण कसं किती राहणार ना वरती पण येऊन ती, मग त्यामुळे तिला मी खाली ठेवलं.
हो.
आणि चेतनला पण बघा खोकला वगैरे येतोय, अजून काय कमी झाला नाहीये, आवाजावरून कळत असेल, होईल कमी, कारण की लगेच पण खोकला काही कमी नाही होत.
हो, अजून बरं नाही झालं तेवढं. हो.
औषधं वगैरे चालू आहेत आणि आमच्या परीने प्रयत्न करतोय लवकर बरा होऊ दे असं.
हो.
बघा कसं चालू आहे त्याचं. आताच आमचा नाश्ता वगैरे झालाय आणि आम्ही बसलोय आता इकडे, आणि आता जेवणाचं वगैरे काहीतरी बघते मी, जरा करावं लागेल ना. तर चला, भाकरी असते जरा आपल्याला खायला दोन
हम्म. हो. मस्त गरम गरम ना.
काहीतरी पाहिजे ना.
हम्म.
छान अशी
मी पण आता मशीनला कपडे लावलेत.
पटापट पटापट काम जरा आवरूया.
पाणी जरा त्याच्यामध्ये ओतावं लागेल आता.
हो तेच ना, काल पण लेट झालं होतं, बाहेर गेलो होतो तर मग पाणी आमचं भरायचंच राहून गेलं काय, हो की नाही.
हम्म.
मग त्यानंतर मग म्हणून म्हटलं जाऊ दे आता जरा लवकर आवरून घेऊया सगळी कामं.
हो.
चलो थांब, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, कशी करते बघ.
हम्म. हं.
अनामिका, अनामिका, पीठ खायला हवंय तिला, अनामिकाला पीठ
नमिका शना.
काय हवं तुला? खीर खायला हवंय तुला सोनू, खीर खायला हवंय.
हं.
हे बघा आज जेवणामध्ये मी काय केलंय, भाकरी भाजली आहेत असं हाफ ऑमलेट, आणि इकडे बघा मस्त असं जवळा केलाय फ्राय. आणि आता आम्ही जेवणार आहोत हेच, कारण किंवा जास्त काही नाही केलंय हो ना.
या जेवायला तुम्ही.
या सगळ्यांनी जेवायला. <laughs> चेतन पण आता जेवतो इकडे, हे बघा बसलाय आणि सगळी बघा कामं चालली आहेत आमची, आवरून घेतोय.
अनामिका बघ.
तेव्हा तिकडे मशीन वगैरे लावली आहे आणि अनामिका पण तिकडे बसली आहे, तेव्हा तिकडे अनामिकाला तिकडे बसवलंय हो वरती.
हम्म.
तर असं जेवतोय आता आम्ही, तर या सगळे तुम्ही पण जेवायला.
नाही, चटणी.
हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि इकडे बघा अनामिका कशी चढते बघा माझ्या पायावर, तुम्ही बघाच फक्त अनामिका कशी चढते ते बघा. आणि आता मी इकडे चहा घ्यायला बसलोय, मस्त असं चेतन सँडविच घेऊन आलाय बघा, छान असं, चेतनला एक आणि मला एक.
हो.
आणि इकडे आमच्या महाराणी बसले आहेत हो ना, ती बघ जांभई देते. तर या तुम्ही पण सगळ्यांनी चहा घ्यायला आमच्यासोबत हो ना.
या सर्वांनी सँडविच पण खायला या.
हो बोल, तुझ्याकडे कॅमेरा केलाय.
या सर्वांनी सँडविच खायला.
<laughs> चेतन यांना सगळ्यांनी या सँडविच खायला आणि चहा प्यायला सुद्धा हो ना पिल्लू. हे बघा अनामिका पण बोलवते तुम्हाला, काय ग यायला सांग सगळ्यांना, या म्हणावं.
हम्म.
हे बघा असं मस्त सँडविच आणले चेतनने. तिखट नाही ना चटणी घातली?
नाही.
नकोच तिखट.
चला आता मंडळी, थोड्या रील्स वगैरे बनवल्या आम्ही. संध्याकाळची वेळ आहे आणि आता जेवण करते मी. तर जेवणामध्ये हे बघा कुकर लावला आहे आणि आता जरा मस्तपैकी ना आज फ्लावर, बटाटा वगैरे मटार घालून मस्त अशी भाजी करते. आता हे बघा घेतले सगळं जवळ, टोमॅटो वगैरे सगळं आता मी तयारी करते. आणि इकडे कुकरमध्ये हे बघा इकडे असं राईस वगैरे लावला आहे मी. आणि आता चेतन बघूया काय बोलतोय ते. चेतन तिकडे आतमध्ये <laughs> काय करतोय काय माहित. चेतन काय करतोय?
मला आई काय नाही, व्हिडिओ जरा रील्स बनवत होते.
हे बघ राईस वगैरे ठेवलाय मी.
अच्छा, काय बनवतेस आज?
मग हे बनवते मी. बघा चेतनचा खोकला बघा.
काय?
<laughs> फ्लावर, बटाटा, मटार वगैरे भाजी बनवते. चालेल ना, खाशील ना?
नको, फ्लॉवर नको, तोंडाला चव पण नाही ना, त्याच्यामुळे काहीतरी असं टोमॅटो बटाट्याचा.
का? आता मी ना आता ते सगळं रेडी करून आले माहिती, तू फोडणीला घालायचं राहिलंय.
उद्या भाजी दे ना मग डब्यात फ्लॉवरची.
मग ते आता कसं ठेवू मी, राहील का?
राहील ना, का नाही? आणि टोमॅटो बटाट्याचा असा रस्सा कर ना.
मग ते पाण्यातून काढून ठेवावं लागेल असं. टोमॅटो बटाटा रस्सा,
तोंडाला चव येईल असं.
ओलं खोबरं घालून त्याच्यामध्ये असं असं बनवते तसं वाला तुला हवंय.
हा.
टोमॅटो बटाट्याचा रस्सा खावासा वाटलाय बघा. आणि राईस पण ते खाणार आहेस?
हम्म.
चालेल, ठीक आहे, जाऊ दे, मग उद्या बनवते ते. हां, काय करणार आता, <laughs> माझी मेहनत आता फुकट गेली.
हो चालेल. अच्छा,
काय जाऊ दे, उद्यासाठी थोडं मला चवण्याने बघा कसं झालंय.
पण तोंडाला चव नाही आज म्हणून बोललो.
लवकर बरं वाटू द्या चेतनला, असं देवाकडे तुम्ही पण जरा फ्राय करा, है ना शोना?
हम्म. लवकर बरं वाटत 2 दिवसात बरोबर आहे.
हो. आणि आज शांत आहे आमची पिल्लू. हे बघा इकडे अशी बसली आहे. हो ना, काय ग ती नाही येते ना, झोपतीये. कारण तिचं आता हा म्हणजे असं ना ही वेळ आहे तिची झोपायची, 7:30 8च्या दरम्यान संध्याकाळी झोपते ती, थोडा वेळ झोपून घेते.
हम्म.
पक्षी कसं लवकरच झोपतात ना, तरी ती म्हणजे मला असं वाटतं आमच्या तरी अंदाजाने भरपूर वेळ जागते आमच्यासोबत. रात्री पण उशीर होतो तेव्हा ना चेतन, नाहीतर पक्षी खूप लवकर झोपतात संध्याकाळची, तुम्ही सगळ्यांना माहीतच आहे.
बरोबर. हो.
चला मग आता मी एक काम करते, टोमॅटो बटाट्याचा रस्साच बनवून घेते लवकर. इकडे बघा अशी भांडी वगैरे सुद्धा मी घासून घेतले ते बघा, कारण पाणी वगैरे होतं ना, जरा लवकर म्हटलं आवरून घेऊया, कारण की ते बरं पडतं नंतर. नंतर परत जेवल्यानंतर परत मग खाली वगैरे जाणार फेरी वगैरे मारायला, मग थोडा उशीरच होतो वरती यायला. कोणी मध्येच भेटलं काय झालं तर मग गप्पा वगैरे होत राहतात, बोलण्यामध्ये वेळ होऊन जातो. <laughs> म्हणून मग लवकर लवकर जरा कामं आवरून घेते, असं करते. आणि हे बघा मस्त माझं झाड आता छान असं झालेलं आहे पूर्ण ना, ती वेल एकदम सुकली होती माहिती आहे का. आणि हे बघा तुम्हाला दिसतंय अनामिकाने चावलं होतं पान, हे बघा इकडे, हे बघा <laughs> त्या दिवशी खेळता खेळता हे बघा इथे पण तिने चावलं होतं, हे बघा इकडे, त्यानंतर परत इथे पण चावलेलं, हे बघा आता छान झाले, हे बघा जरा मस्त अशी, हे बघा छान वाढले आता ते. आणि इकडे हे बघा चेतनचा रस्सा सुद्धा झालेला आहे टोमॅटो बटाट्याचा, हे बघा असं छान असं, पण अजून उकळी येऊ दे अजून, म्हणजे थोडं अजून शिजायला हवंय. हे बघा मिळून आलं नाही तेवढं ते येईल, कारण खोबरं मी आत्ताच घातलंय ना. हे बघा इकडे असं छान असं होतोय अजून, छान लागतो टोमॅटो बटाट्याचा रस्सा असा भातासोबत गरम गरम खायला आम्हाला खूप आवडतो.
जेवलो वगैरे, आमचं सगळं आवरलं आणि आता हे बघा जस्ट जरा आलो आहे खाली फेऱ्या वगैरे मारायला, जरा गप्पा मारण्यासाठी ते आले होते. आमच्या इथे वर राहतात ते दादा, मग त्याच्यामध्येच अर्धा पाऊण तास निघून गेला होता आमचा, ऑलरेडी लेट झालं होतं. आणि <laughs> आता आम्ही आलोय खाली, तर जरा फेऱ्या वगैरे मारतोय. आणि हा दिवस कुठे निघून गेला कळलंच नाही, बाहेर पण जाता आलं नाही चेतनच्या तब्येतीमुळे. तर चला हा ब्लॉग मी आता इकडेच एंड करते आहे. Bye, take care.